स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण पार्ट वनमध्ये एकतीस जुलै, एक व दोन ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भारतामधील पहिले हिंदी माध्यम एम बी बी एस कॉलेज कुठे सुरू होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जबलपूर, मध्य प्रदेश. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. भारताचे पहिले हिंदी माध्यम एम बी बी एस कॉलेज मध्य प्रदेशातील जबलपूर येथे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पासून सुरू होणार असून यामध्ये प्रारंभी पन्नास एम बी बी एस जागा असतील. हे कॉलेज मध्य प्रदेश वैद्यकीय विज्ञान विद्यापीठ, जबलपूर अंतर्गत कार्यरत असेल आणि विद्यार्थ्यांना नेताजी सुभाषचंद्र बोस मेडिकल कॉलेज, जबलपूर या विद्यमान रुग्णालयात प्रॅक्टिकल प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण व हिंदी भाषिक विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय शिक्षण मातृभाषेत सुलभ करणे आहे. हे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस एन ई पी नुसार राबवले जात आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, ऑपरेशन ड्रोन प्रहार या सैनिकी सरावाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय सैन्याने सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रायांग सैनिकी ठाण्यात, ईस्ट सियांग जिल्ह्यात, अरुणाचल प्रदेश येथे एक्सरसाइज ड्रोन प्रहार या आधुनिक ड्रोन सरावाचे आयोजन करण्यात आले होते. या सरावात ड्रोनच्या सहाय्याने युद्धातील गुप्तचर कार्य, लक्ष्यभेदन, रिअल टाइम समन्वय आणि हवाई सुरक्षेचे व्यवस्थापन तपासण्यात आले. या सरावात सुरक्षित संवाद प्रणाली, हवाई क्षेत्र व्यवस्थापन यांचाही समावेश करण्यात आला होता. ड्रोन प्रहार सरावाचे निरीक्षण स्पियर कोर्सचे प्रमुख लेफ्टनंट जनरल अभिजित पेंढारकर यांनी केले. या सरावाचे अधिकृत ठिकाण अरुणाचल प्रदेश होते. ओके. प्रश्न तिसरा, डीआरडीओने नुकतेच कोणत्या ठिकाणी प्रलय या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे एपीजे अब्दुल कलाम बेट, ओडिशा. स्पष्टीकरण समजून घेऊ. डीआरडीओने जुलै दोन हजार पंचवीस मध्ये प्रलय या आधुनिक क्षेपणास्त्राच्या दोन यशस्वी चाचण्या एपीजे अब्दुल कलाम बेट, ओडिशा येथून केल्या. या चाचण्या युजर इव्हॅल्युएशन ट्रायल्सचा भाग म्हणून पार पडल्या. प्रलय हे एक quasi ballistic surface to surface missile असून त्याची मारक क्षमता एकशे पन्नास ते पाचशे किमी आहे. या चाचणीत मिसाईलने अचूकतेने लक्ष्य भेदले व त्याची कार्यक्षमता सिद्ध केली आहे. ओके, डीआरडीओ बद्दल समजून घेऊ. डीआरडीओ म्हणजे Defence Research and Development Organisation. याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये झाली होती. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. डीआरडीओचे ब्रीदवाक्य आहे बलस्य मूलम विज्ञानम. मराठी त्याचा अर्थ बलाचा मूळ आधार विज्ञान आहे असा होतो. भारतासाठी स्वदेशी संरक्षण उपकरणे, क्षेपणास्त्र, तंत्रज्ञान यांचा विकास करणे हे डीआरडीओचे कार्य आहेत.
ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सशस्त्र सीमा बल एस एस बीचे नवे महासंचालक कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे संजय सिंघल. डिटेलमध्ये समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने I P S अधिकारी संजय सिंघल यांची सशस्त्र सीमा बल म्हणजे एस एस बीचे नवे महासंचालक म्हणून नियुक्ती केली आहे. ते पूर्वी सीमा सुरक्षा दलात म्हणजे बी एस एफमध्ये विशेष महासंचालक म्हणून कार्यरत होते. संजय सिंघल हे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून एस एस बीमध्ये पदभार स्वीकारणार आहेत. त्यांनी अमृत मोहन प्रसाद यांचे स्थान घेतले आहे. एस एस बी बद्दल समजून घेऊ. एस एस बीची स्थापना भारत चीन युद्धानंतर देशाच्या सीमांच्या संरक्षणासाठी पंधरा मार्च एकोणीसशे त्रेसष्ट रोजी स्पेशल सर्व्हिस ब्युरो म्हणून झाली होती. याचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. नवे महासंचालक आहेत संजय सिंघल. एस एस बी हे गृह मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे. सशस्त्र सीमा बल हा भारत नेपाळ व भारत भूतान सीमांचे संरक्षण करणारा एक केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारतीय तटरक्षक दलाच्या एफ पी व्ही अटल या नवीन गस्ती पोथाचे जलावरण कुठे करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोवा. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय तटरक्षक दलाच्या एफ पी व्ही अटल म्हणजे फास्ट पॅट्रोल वेसल या नव्या गस्ती पोथाचे जलावरण एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोवा येथील वास्को दी गामा येथे गोवा शिपयार्ड लिमिटेड मार्फत करण्यात आले असून हे जहाज तटीय गस्त, बेट सुरक्षा, तस्करी विरोधी कारवाया आणि बचाव मिशनसाठी वापरण्यात येणार आहे. हे पोत गोवा शिपयार्ड लिमिटेड या सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीने तयार केले आहे. एफ पी व्ही अटल हे जलद गस्ती पोत असून समुद्री सुरक्षेसाठी भारतीय तटरक्षक दलाच्या बेडीत समाविष्ट करण्यात आले आहे. आठ अत्याधुनिक स्वदेशी डिझाईन पोतांपैकी अटल हे सहावे एफ पी व्ही पोत आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारतातील प्राचीन पांडुलिपींच्या डिजिटलीकरणासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कोणत्या मिशनची सुरुवात केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ज्ञान भारतम मिशन. डिटेलमध्ये समजून घेऊ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी ज्ञान भारतम मिशन या नव्या उपक्रमाची सुरुवात केली असून या अंतर्गत भारतातील एक कोटीहून अधिक प्राचीन पांडुलिपींचे सर्वेक्षण, दस्तऐवजीकरण, संरक्षण आणि डिजिटलीकरण केले जाणार आहे. हे मिशन पूर्वीच्या नॅशनल मॅन्युस्क्रिप्ट मिशनचे पुनर्रचित रूप आहे आणि यासाठी राष्ट्रीय डिजिटल भंडार तयार करून भारताच्या ज्ञान परंपरेला जागतिक स्तरावर पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. ज्ञान भारतम मिशन हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येते आणि यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये साठ कोटी रुपयांच्या बजेटची तरतूद करण्यात आली आहे. ओके, सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय अंतरिक्ष स्थानकावर अंतरिक्ष यात्रींसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयद्वारे संचालित रोबोट सहाय्यक म्हणून कार्य करणाऱ्या रोबोटचे नाव काय आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिमॉन. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. सिमॉन म्हणजे क्र्यू इंटरॅक्टिव्ह मोबाईल कंपॅनियन. हा ए आय आधारित रोबोट आहे, जो अंतराळवीरांना माहिती देणे, संवाद साधणे व वैज्ञानिक प्रयोगांमध्ये मार्गदर्शन करणे यासाठी वापरला जातो. तो एअरबस, I B M आणि German aerospace centre D L R यांनी एकत्र विकसित केला आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सिमॉन आणि जाक्साचा इंटबॉल टू हा दुसरा रोबोट एकत्र काम करताना प्रथमच एकमेकांशी थेट संवाद साधू शकले आहेत. हे मानवविना ए आय आधारित सहकार्याचे एक मोठे पाऊल मानले जाते. ओके. प्रश्न आठवा. पंधरावी हॉकी इंडिया काँग्रेसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे तामिळनाडू. स्पष्टीकरण पाहू. पंधरावी हॉकी इंडिया काँग्रेसचे आयोजन सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाबलीपुरम, तमिळनाडू येथे करण्यात आले. हे आयोजन भारतीय हॉकीच्या शंभरव्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित करण्यात आले होते. यावेळी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी हॉकी महोत्सव साजरा करण्याची घोषणाही करण्यात आली आहे. या महोत्सवाचा उद्देश देशभरात हॉकी खेळाचा प्रचार व प्रसार करणे हा आहे. यात वरिष्ठ, कनिष्ठ व उपकनिष्ठ स्पर्धांसाठी आर्थिक अनुदान देखील जाहीर करण्यात आले. हा उपक्रम संपूर्ण भारतात हॉकीच्या नव्या युगाची सुरुवात मानली जात आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. झारखंड सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून कोणते नवीन नाव ठेवले आहे? योग्य उत्तर आहे Mother Teresa Advance Health Clinic. स्पष्टीकरण समजून घेऊ. झारखंड सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून Mother Teresa Advance Health Clinic असे ठेवले आहे. या क्लिनिकचा मुख्य उद्देश म्हणजे शहरी भागातील नागरिकांना स्वस्त, सुलभ आणि प्राथमिक आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे हा आहे. या निर्णयावरून राजकीय वाद निर्माण झाला असून विरोधकांनी त्याला अटलजींचा अपमान म्हटले आहे. सरकारने मात्र हा बदल मदर टेरेसाच्या सेवाभावी कार्याचा सन्मान म्हणून केल्याचे सांगितले आहे. ही योजना झारखंडमधील गरीब आणि गरजूंना मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आली होती. ओके. दहावा प्रश्न. आशिया युथ टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारतासाठी छत्तीस वर्षांनंतर सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण आहे? योग्य उत्तर आहे दिव्यांशी भौमिक. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताची युवा टेबल टेनिस खेळाडू दिव्यांशी भौमिकने दोन हजार पंचवीसमध्ये उझबेकिस्तान, ताशकंद येथे झालेल्या आशिया Youth Table Tennis Championship under fifteen कॅटेगरीमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. ही कामगिरी करत भारताने तब्बल छत्तीस वर्षांनंतर पहिले सुवर्णपदक मिळवले आहे. याआधी शेवटचे सुवर्णपदक भारताने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मिळवले होते. दिव्यांशी ही आशिया युथ स्पर्धेत सिंगल्स सुवर्ण जिंकणारी पहिली भारतीय मुलगी ठरली आहे. ओके. प्रश्न अकरावा. भारतीय लष्कराने दिव्यदृष्टी नावाचा एक उन्नत तांत्रिक सराव दोन हजार पंचवीसमध्ये कुठे आयोजित केला होता?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पूर्व सिक्कीम. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय लष्कराने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये दिव्य दृष्टी नावाचा एक उच्च तंत्रज्ञानयुक्त सराव पूर्व सिक्कीममध्ये आयोजित केला. यामध्ये ए आय सक्षम सेन्सर्स, युएव्हीज, ड्रोन्स आणि सेन्सर टू शूटर तंत्रज्ञान वापरून वास्तविक युद्ध परिस्थितीत तंत्रज्ञानाची अंमलबजावणी तपासली गेली. हा सराव भारताच्या तांत्रिक लष्करी क्षमतेचे दर्शन घडवणारा ठरला आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न बारावा. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन सर्किट खंडपीठ सुरू करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे कोल्हापूर. डिटेलमध्ये समजून घेऊ. कोल्हापूर येथे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन सर्किट खंडपीठ कार्यान्वित होणार आहे. कोल्हापूर खंडपीठ हे मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिपत्याखालील सर्किट बेंच आहे. कोल्हापूर बेंच ही चाळीस वर्षांपासून प्रलंबित मागणी होती. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या निर्णयानुसार कोल्हापूर सर्किट बेंचला मंजुरी मिळाली. हे खंडपीठ कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. सर्किट बेंच म्हणजे पूर्णवेळ नसलेले, केवळ ठराविक कालावधीसाठी कार्यरत असणारे खंडपीठ होय. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना जारी झाली असून अठरा ऑगस्टपासून येथे प्रत्यक्ष कामकाज सुरू होणार आहे. कोल्हापूर हे सर्किट बेंच असल्यामुळे ते मुंबई उच्च न्यायालयाचे स्थायी खंडपीठ नाही. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठे समजून घेऊ. नागपूर हे स्थायी खंडपीठ आहे. छत्रपती संभाजीनगर स्थायी खंडपीठ आहे. गोवा पणजी स्थायी खंडपीठ नाही, पण विशेष अधिकारासह काम करते. कोल्हापूर सर्किट खंडपीठ आहे. ओके. प्रश्न तेरावा. महाराष्ट्र शासनाने एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मदिनी दरवर्षी कोणता दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे शाश्वत शेती दिन. डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्र सरकारने दरवर्षी सात ऑगस्ट रोजी शाश्वत शेती दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण सात ऑगस्ट हा हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन यांचा जन्मदिन आहे आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस निश्चित करण्यात आला आहे. एम एस स्वामीनाथन यांचा जन्म सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी झाला, म्हणूनच महाराष्ट्र सरकारने सात ऑगस्ट हा शाश्वत शेती दिन म्हणून घोषित केला आहे. शाश्वत शेती दिनानिमित्त बायो हॅपीनेस सेंटर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठात उभारले जाणार आहे, जेथे पर्यावरण स्नेही, हवामान सापेक्ष, टिकाऊ शेती तंत्रज्ञानावर मार्गदर्शन केले जाणार आहे. स्वामीनाथन यांना दोन हजार चोवीसमध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा. कोणत्या देशाने सोळा वर्षांखालील मुलांना यूट्यूब वापरण्यावर बंदी घालण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. स्पष्टीकरण पाहू.
ऑस्ट्रेलिया सरकारने जाहीर केले आहे की डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सोळा वर्षांखालील मुलांना यूट्यूब वापरण्यास प्रतिबंध लावण्याची घोषणा केली आहे. याआधी टिकटॉक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट आणि फेसबुक यांसारख्या ॲप्सवरही वयोमर्यादा लागू करण्यात आली होती. ई सेफ्टी आयोगाच्या अहवालानुसार चाळीस टक्के मुलांना सोशल मीडिया कंटेंटमुळे मानसिक त्रास होत आहे. त्यामुळे मुलांचे ऑनलाईन संरक्षण करण्यासाठी ऑस्ट्रेलिया सरकारने कठोर पावले उचलली आहेत. यूट्यूबचे सध्याचे सीईओ आहेत नील मोहन. ओके, प्रश्न पंधरावा. कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले आहे ज्याने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अधिकृतरित्या विश्राम अवकाश योजना लागू केली आहे? योग्य उत्तर आहे सिक्कीम. डिटेलमध्ये समजून घेऊ. सिक्कीम हे भारतातील पहिले राज्य बनले आहे ज्याने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अधिकृतपणे विश्राम अवकाश योजना म्हणजे सबॅटिकल लीव्ह सुरू केली आहे. ही योजना दोन हजार तेवीस मध्ये लागू झाली असून या योजनेअंतर्गत सरकारी नोकरी करणाऱ्याने कमीत कमी पाच वर्ष सेवा पूर्ण केली असावी. त्यानंतर कर्मचाऱ्यांना एक ते तीन वर्षांपर्यंत म्हणजे तीनशे पासष्ट दिवस किंवा एक हजार ऐंशी दिवस सशर्त विश्रांती घेता येते. त्यांना या कालावधीत मूळ वेतनाच्या पन्नास टक्केपर्यंत वेतन दिले जाणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न सोळावा. महाराष्ट्र राज्यात दरवर्षी महसूल दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे एक ऑगस्ट. स्पष्टीकरण पाहू. महसूल दिन म्हणजे रेव्हेन्यू डे हा महाराष्ट्र राज्यात दरवर्षी एक ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस राज्य महसूल विभागाच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये महसूल विभागाच्या विविध योजनांची व कार्यपद्धतीची जाणीव व जनजागृती निर्माण करण्यासाठी पाळला जातो. तसेच एक ते सात ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह साजरा केला जातो. चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्रात कार्यरत सध्याचे महसूल मंत्री आहेत. त्यांना पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या महसूल मंत्रालयाचा कार्यभार देण्यात आला आहे. तसेच एक ऑगस्टलाच डब्ल्यू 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 म्हणजेच वर्ल्ड वाईड वेब दिवसही साजरा केला जातो. वर्ल्ड वाईड वेबचा आविष्कार टीम बर्नर्स ली यांनी केला होता. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न सतरावा. ए I impact शिखर संमेलन दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. स्पष्टीकरण समजून घेऊ. ए I impact संमेलन दोन हजार सव्वीसचे आयोजन भारतात होणार आहे. हे संमेलन एकोणीस वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिखर संमेलनाचा उद्देश जगभरातील जबाबदार, शाश्वत आणि सर्वसमावेशक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय धोरणांवर जागतिक चर्चा घडवून आणणे आहे. भारत सरकारच्या इंडिया ए I mission अंतर्गत हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न अठरावा. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून कोणत्या चित्रपटाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे श्यामची आई. स्पष्टीकरण पाहू.
सुबोध भावे यांच्या अभिनयाने सजलेला आणि सुजय डहाके यांनी दिग्दर्शित केलेला श्यामची आई या चित्रपटाला एकाहत्तराव्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट म्हणून नाळ दोन या मराठी चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. सर्वोत्कृष्ट हिंदी फीचर फिल्मचा पुरस्कार हा कथल चित्रपटाला मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार हा शाहरुख खानला जवान चित्रपटासाठी आणि विक्रांत मेस्सी याला बारावी फेल या चित्रपटासाठी मिळाला आहे. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार हा राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी मिळाला आहे. ओके, या पुरस्काराची पूर्ण लिस्ट आपल्याला टेलिग्रामवर प्रोव्हाइड केली जाईल. चॅनल जॉईन करून ठेवा. ओके. प्रश्न एकोणविसावा, भारताचा पहिला Make in India megawatt green hydrogen plant कोठे सुरू करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे कांडला पोर्ट, गुजरात. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचा पहिला Make in India megawatt green hydrogen plant गुजरातमधील कांडला पोर्ट, दीनदयाळ पोर्ट अथॉरिटी येथे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आला आहे. याचे उद्घाटन केंद्रीय बंदर, जहाज बांधणी व जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी केले. हा प्रकल्प मेरीटाईम इंडिया विजन दोन हजार तीस अंतर्गत उभारण्यात आला असून यामध्ये एक मेगावॅट क्षमतेचा प्लांट कार्यान्वित आहे. यामधून दरवर्षी सुमारे एकशे चाळीस मेट्रिक टन ग्रीन हायड्रोजन तयार होणार आहे. हा पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असून भारताच्या हरित ऊर्जा स्वावलंबनासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. पुढील टप्प्यात ही क्षमता दहा मेगावॅटपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न विसावा, भारताचे नवे थल सेना उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पुष्पेंद्र सिंग. भारताचे अठ्ठेचाळीसवे थलसेना उपप्रमुख हे पुष्पेंद्र सिंग बनले. ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नियुक्त झाले आहेत. त्यांनी राजा सुब्रमणी यांचे स्थान घेतले आहे. तसेच भारतीय नौसेनेचे सत्तेचाळीसवे नवे उपप्रमुख म्हणून संजय वत्सायन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी कृष्णास्वामीचे स्थान घेतले आहे. भारतीय सेनेबद्दल समजून घेऊ. सीडीएस आहेत अनिल चौहान. थल सेना प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी. उपप्रमुख आहेत पुष्पेंद्र सिंग. पंधरा जानेवारी रोजी भारतीय थल सेना दिवस साजरा केला जातो. नौसेना प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. उपप्रमुख आहेत संजय वत्सायन. चार डिसेंबर रोजी भारतीय नौसेना दिवस साजरा केला जातो. वायुसेना प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग. उपप्रमुख आहेत नर्मदेश्वर तिवारी. आठ ऑक्टोबर रोजी भारतीय वायुसेना दिवस साजरा केला जातो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पार्ट वन येथे संपला आहे. लवकरच आपल्याला पार्ट टू मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.